आता जी आपण सत्यनारायणाची आधी केला ॲक्शन की नंतर केला. आणि पेट्रोलचं पेमेंट करताना लक्षात आलं माझ्या मागे बैठक तर नाही आ, मग हाय हॅलो नमस्कार आदाब सत श्री अकाल जय जिनेंद्र केम छो कसं काय. मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आणि आपल्या Jalgaon चे सगळेच ठिकाणं मी तुम्हाला माझ्या व्लॉगमधनं दाखवण्याचा प्रयत्न करतेच आणि त्यासारखं मी तुम्हाला आजही खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण ठिकाण दाखवायला घेऊन जाणार आहे. तर आपण जातो आहोत मंगळग्रह मंदिरावर आणि तेही ह्या गाडीवर. तर तुम्हाला काय वाटतंय की ह्या गाडीवर मी उज्जैनच्या मंगळग्रह मंदिरात जाणार आहे? तर नाही, उज्जैनला मंगळग्रह मंदिर आहे, पण आपल्या Jalgaon जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातही खूप सुंदर असं मंगळग्रह मंदिर आहे. तर आज मी जाते आहे अमळनेर येथील मंगळग्रह मंदिरावर दर्शन घ्यायला. सो चलो मेरे साथ. तर गुगल मॅपनुसार Jalgaon पासून अमळनेरचं डिस्टन्स आहे छप्पन्न किलोमीटर आणि आत्ता आपण करूयात श्री गणेशा. सो गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला काय वाटलं इतक्या लांब मी विदाऊट स्कार्फ जाणार आहे? तर नाही, ऊन खूप तापतंय म्हणून मी स्कार्फ बांधलाय. आणि आता आपण टाकणार आहोत गाडीमध्ये पेट्रोल. Anchor Gauri manbhas कुठं जाईल आणि तिला प्रॉब्लेम येणार नाही असं होणारच नाही. आता मी इथं पेट्रोल टाकलंय गाडीमध्ये आणि तेव्हा मला समजतंय की मी माझा फोन घरीच विसरली आहे. तर आता आपल्याला परत घरी जावं लागेल. आणि पेट्रोलचं पेमेंट करताना लक्षात आलं की आपल्याजवळ फोनच नाहीये, विदाऊट फोन मी जाते असं. माझ्यासोबत काय झालं बघा, लोकांचे पायी चालून चप्पल तुटते, माझी गाडीवर चालून चप्पल तुटली आहे, चिटकवावी लागेल त्याच्यासाठी. आता आपण बघू कुठं आपल्याला दुकान भेटतं का. फेविकॉल, फेविस्टिक, डिंक, चिकटपट्टी काय भेटतं पाहू. नवीन चप्पल घेणं शक्य नाहीये म्हणून आपण हा जुगाड केला आहे, याच्याने आपण आपली चप्पल चिटकवणार आहोत. पण हे जरा रिस्की राहतं. ही चप्पल चिटकली आहे. तर आपण पोहोचलो आहोत अमळनेर येथील मंगळग्रह मंदिराच्या पार्किंगमध्ये आणि मी आली तेव्हा पाऊस होता. आपण गाडी पार्क केली आपली टू व्हीलर आणि आपण जाऊयात आता मंदिरात. आणि इथं मोफत पार्किंग आहे. माझी फेविक्विकने चिटकवलेली मौल्यवान चप्पल हरवायला नको पाहिजे, त्यासाठी यांनी इथं मोठे मोठे रॅक लावले. ती चप्पल मी त्यात ठेवली आणि माझा टोकन क्रमांक त्यांनी मला दिलाय पाच. असं आहे की मध्ये गेल्यावर मला समजलं की मी ब्लॅक कपडे वेअर केलेले आहे, तर मला गाभाऱ्यात एंट्री भेटणार नाही. तर आता आपल्याला असं करावं लागणार आहे की कपडे चेंज करावे लागणार आहे. सो ढँटडान. तर हे अशी मी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला काय वाटेल की मी अशी चुटकीने जादूने रेडी झाली आहे, तर असं काही नाही. याच्या मागे पंधरा ते वीस मिनिटांचा स्ट्रगल आहे, तो कसा ते तुम्ही पहा. तुम्ही पाहिलं की मी कपडे किती फास्ट बदलवले, तर तसं नाहीये. ही ती रूम आहे ज्या रूममध्ये मला पूर्ण पंधरा ते वीस मिनिटं लागलेत. ही रूम आहे. आता इकडनं होईल आपला लुक चेंज. तर ही रूम तुम्हाला अशी तशी भेटणार नाही, कारण ही आधी बुक करावी लागते, नाहीतर म्हणाल की गौरीने कपडे चेंज करायला रूम मागितली होती, आम्हाला पण द्या, तर असं काही नसतं. आणि मस्तपैकी मी रेडी झालेली आहे. आता आपण जाऊयात. मी कपडे चेंज केले कारण मी ब्लॅक कलरचा ड्रेस घालून आलेली होती, पण या ठिकाणी सुरुवातीलाच इथं एक बोर्ड लावलेला आहे की सभ्यतेनेच कपडे घालून यायचं आहे, अंग प्रदर्शन करायचं नाही आहे. तर तुम्ही जेव्हाही इथं याल तेव्हा व्यवस्थित आपण मंदिरात जाण्यासारखेच कपडे वेअर करून यायचे. आणि एंट्री केल्यावर हे पॅम्पलेट भेटलं आणि ह्या पॅम्पलेटमध्ये असा उल्लेख केलेला आहे की दोन सप्टेंबर रोजी मंगळ जन्मोत्सव आहे आणि तो कसा की सत्तावीस वर्षांनंतर आलेला हा सुवर्णयोग आहे, कारण त्या दिवशी मंगळवार आहे आणि मंगळ देवताचा जन्मोत्सव पण आहे.
तुम्ही कधी कोणत्या ग्रहाचं मंदिर पाहिलंय का? भारतात जसे दोनच ठिकाणी मंगळ ग्रह मंदिर आहे, तसंच ग्रह मंदिरही दोनच आहे. बृहस्पती ग्रह म्हणजे गुरु आणि मंगळ ग्रह. इथं लोक फक्त लग्नाच्या पत्रिकेतला मंगळ दोष निवारण्यासाठी नाही येत, तर त्यासोबत माती, शेतीशी संबंधित अडथळे, कर्ज, कौटुंबिक वाद आणि आजारपण याला कंटाळून देवाला शरण जातात. याच संबंधीची पूजा व अभिषेक या मंदिरात हजारोंच्या प्रमाणात केले जातात. त्यातच मंगळाचे विशेष आशीर्वाद हवे असतील तर तुम्ही येणाऱ्या दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला या मंदिरात नक्की या, कारण दर सत्तावीस वर्षांनी येणाऱ्या मंगळ ग्रहाच्या विशेष प्रभावामुळे या वर्षाचा मंगळ जन्मोत्सव अत्यंत पवित्र आणि अलौकिक ठरतो आहे. त्या दिवशी इथं विशेष धार्मिक विधी, पूजन आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला कलशारोहण आणि महाभौम यज्ञ असणार असून एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला नवकुंडी महादिवेश शांती यज्ञ होणार आहे. तर दोन सप्टेंबरला श्री मंगळ जन्मोत्सव विधी पहाटे चार ते सकाळी सात वाजेच्या दरम्यान पार पडणार आहे.
हा ब्लॉग पाहणारे सगळे माझे व्ह्युअर्स आणि भक्त भाविक खूप लकी आहे, कारण माझ्या थ्रू तुम्हाला गाभाऱ्यातून दर्शन होतंय मंगळ ग्रह मंदिरातल्या मंगळ देवतेचं. तर हा आहे मंदिराच्या समोरचा सभा हॉल आणि या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. आता जी आपण सत्यनारायणाची पूजा पाहिली त्या पूजेचा प्रसाद शिरा इथं वाटला जातोय. हा परिसर आहे, सगळीकडे तुम्हाला लोकच लोक दिसतील.
जी हवन शांती आत्ता आपण पाहिली आहे तिथं शांती करण्यासाठी हे लोक वेटिंगमध्ये बसलेले आहे. तो एक हॉल त्या बाजूला आहे वेगळा, जो खूप मोठा आहे आणि हा नॉर्मल मोठा हॉल आहे जिथे हे लोक बसलेले आहेत. तर हे आहे विश्वातील एकमेव कमंडलू स्थित श्री अनघा लक्ष्मी आणि दत्तदेवाचं मंदिर. तर हे मंदिर आहे श्री भैरवी माता आणि श्री काल भैरव भगवान यांचं. इथं यायच्या आधी माझी एक चुकी झाली आहे, ती म्हणजे मी इथं आधीच कॉल करून सांगायला पाहिजे होतं की तुम्ही साफसफाई करून ठेवू नका. मी येते इतका लांब झगा घालून आणि ह्या जगाने तुमची सगळी साफसफाई होऊन जाईल, झाडू मारायचं काम राहणार नाही. आज मला मी मोठी असल्याचा आनंद होतोय. बरं झालं मी लहान नाही आहे, कारण जर मी लहान असते तर इथं मला पाच रुपये द्यावे लागले असते तिकिटाचे हे सगळे खेळणे खेळण्यासाठी. हे एक गार्डन आहे आणि ह्या गार्डनमध्ये माझ्यासाठी काहीच नाहीये, कारण मी मोठी आहे आणि इथं सगळं लहान मुलांसाठी. जर तुम्ही लहान मुलं तुमच्यासोबत घेऊन आले तर त्यांच्यासाठी इथं खूप छान खेळायला जागा आहे. तर हे आहे मंदिराचं कंट्रोल रूम आणि या ठिकाणी या पूर्ण परिसरात आहे एकशे बत्तीस कॅमेरे. तर याच्या निगराणीत हे सगळं मंदिर राहतं. येत्या दोन सप्टेंबर रोजी इथं दोनशे चाळीस कॅमेऱ्याच्या निगराणीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. फिरून फिरून आपण थकलोय, तर आता आपण जेवण करणार आहोत. आज आहे उपवास चतुर्थी म्हणून इथं आहे साबुदाणा आणि ज्यांचा उपवास नाही त्यांच्यासाठी वेगळं जेवण आहे. आणि इथली खासियत अशी आहे की इथलं सगळं जेवण हे गावरानी तूप आणि शेंगदाणा तेलातच केलेलं असतं. इथं ना एवढी गर्दी आहे की माईकवर कंटिन्यू बोललं जातंय की यांचे हे हरवले, त्यांचे ते हरवले, लहान मुलं हरवले, मोठे बाबा हरवले.